देशाचा 79वा स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा ही मोहीम जिल्ह्यातील प्रत्येक गावागावात प्रत्येक ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच व गावकरी यांनी मोठ्या उत्साहानं राबवावी, असं आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी केलं आहे. यावर्षी सांस्कृतिक मंत्रालय देशभरात हर घर तिरंगा मोहिमेचं नेतृत्व करत आहे. ही मोहीम आता राष्ट्रीय अभिमान आणि लोकांच्या सहभागाचा उत्सव बनली आहे. या वर्षीच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त हर घर तिरंगा, हर घर स्वच्छता, स्वतंत्र का उत्सव स्वच्छ के संग या टॅगलाईन अंतर्गत पेयजल व स्वच्छता विभाग, जलशक्ती मंत्रालय व सांस्कृतिक आहे मंत्रालय यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 8 ते 15 ऑगस्ट या कालावधीत मोहीम राबवण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यासाठी गावागावात या मोहिमेची जनजागृती करण्यात येणार असून या मोहिमेची संकल्पना लोकसहभागातून उत्सव व नागरी एकतेच्या भावनेवर आधारित आहे, ज्यामध्ये स्वातंत्र्याचा सार स्वच्छता व सुजलता या संकल्पनेशी जोडली गेलेली आहे. ग्रामीण भागात स्वच्छ पाणी पुरवठा, शाश्वत स्वच्छता व आरोग्य सुनिश्चित करण्यासाठी पाणी, स्वच्छता आणि आरोग्याची प्रभावी अंमलबजावणी करावयाची आहे. या मोहिमेत स्वच्छ भारत मिशन ग्रामीण व जलजीवन मिशन अंतर्गत गाव ग्रामपंचायतमध्ये विविध उपक्रम राबवायचेच आहेत.